नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत पुन्हा टोपीवाले बाबा. तर देशामध्ये जे मतदार चोरी आहे, म्हणजे जी विधानसभा लोकसभेला जी मतदान चोरी करून जे मोदी सरकार सत्तेवर आलं, देवेंद्र फडणवीस सत्तेवर आलं, म्हणजे एकंदरीत बघा दोन हजार एकोणीस नंतर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, <clears throat> उत्तर दिल्ली, हरियाणा आणि महाराष्ट्र आणि दोन हजार एकोणीसची चोवीसची लोकसभा निवडणूक, या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान हेराफेरी झाली, गैरप्रकार झाला, मतचोरी झाली. त्यातच मतदारांच्या ज्या याद्या आहेत या याद्यांमधला घोळ, निवडणूक आयोग काय त्याचं काय उत्तर द्याय नाही. तसंच बघा इंदापूर तालुक्यात देखील सतरा हजार मताधिक्य वाढलेलं आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये सतरा हजारापासून पन्नास हजारापर्यंत मताधिक्य वाढलेलं आहे. म्हणजे ते बोगस मतदार आहेत. बोगस म्हणजे त्यांचं तालुक्यामध्ये काही नाही, म्हणजे कुठचाही तालुका असू द्या त्या तालुक्यातलाच तो मतदार नाही, दुसऱ्या जिल्ह्यातला दुसऱ्या तालुक्यातला तो मतदार आहे, अशा पद्धतीनं बोगस. तसंच जे एका एका माणसाचं दहा दहा ठिकाणी नावं, एका एका खोलीमध्ये शंभर शंभर दोनशे दोनशे मतदार आहेत. त्यातच आता राहुल गांधी यांनी देश पातळीची यात-, यात्रा, वोट चोरीची यात्रा सुरू केलेली आहे. तर या सर्वच विषयांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज पुन्हा एकदा दिलीपराव आगलावे म्हणजेच टोपेवाले बाबा आपल्यासोबत आहेत. आपलं बी के पी मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर आज आपला पहिला प्रश्न आहे की देशामधल्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या, कुठच्या, सुरुवात गुजरातपासून झाली, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा आणि लोकसभा दोन हजार चोवीसची, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान चोरी झाली असा विरोधकांचा आरोप, म्हणजे राहुल गांधी आणि इतर जे सत विरोधक आहेत त्यांचा आरोप आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला कितपत तथ्य वाटतंय?
ह्यात सांगायचं झालं तर पहिल्यांदा ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांनी ही आपला निवडणूक आयोग आहे ती मला वाटतंय कामाला ठेवलंय का असंच वाटायला लागलंय. एकंदरीत बघितलं तर निवडणूक आयोगाची भूमिका ही सध्या तर तुम्हाला सांगतो म, त्या दिशेनेच दिसते, संशयास्पद अ, पद्धतीने कामकाज त्यांचं चालू आहे असं दिसतंय.
संश-, संशयास्पद.
एकंदरीत निवडणूक आयोगाचं काम आहे की ज्यावेळेस एखाद्याने एखाद्या मतदारसंघातला एखादा अर्ज दाखल केला तर त्याची शहानिशा करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. यांचं फक्त एकच काम आहे, निवडणूक प्रक्रिया लावायची, निवडणूक झालं की एकदा ते प पत्रक द्यायचं निवडून आलेलंच, त्यांचा विषय संपला. त्याच्यानंतर त्यांचे ते कागदपत्र, त्यांचं राहणारं डॉक्युमेंट्स, हे जे तुम्हाला सांगतो व्यवस्थापन ह्या देशात लोकशाहीचा गळा घोटणारे आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
आता पूर्वीचे जे निवडणूक आयोग होते ते आता नाहीत. आता म्हणजे हा जो सगळा घोळ झाला, हा घोळ पूर्वी जे निवडणूक आयोग होते त्यांच्या कार्यकाळामध्ये झाला असं आताच्या निवडणूक आयोगाचं मत आहे. आता निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार. आता पूर्वी जे निवडणूक आयुक्त होते राजीव कुमार असं काहीतरी त्यांचं नाव होतं, तर ते आता नाही आहेत. परंतु मतदानामध्ये जी हेराफेरी झाली, म्हणजे एकंदरीत आपण पाहिलंय की बिहारपासून राहुल गांधी यांची वोट चोरीची यात्रा चालू झालेली आहे. बिहारमध्ये अडुसष्ट लाख बोगस मतदार होते आणि त्यातले साठ लाख मतदार पुन्हा कमी केले, परंतु ते जिवंत व्यक्तिमय दाखवलेले आहेत. तर ह्याच्याबद्दल काय आता
सांगायचं झालं पहिल्यांदा तर वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या देशाची लोकशाही एक वेगळ्या पद्धतीची लोकशाही आहे. त्याला स्वतंत्र निवडणूक आयोग स्वतंत्र एक संस्था आहे हा, त्या संस्थेच्या माध्यमातून ह्या निवडणुका होत्या.
स्वायत्त संस्था आहे,
पण अलीकडच्या काळात म्हणजे या दहावीस वर्षाच्या काळामध्ये त्या निवडणूक आयोगावर एक प्रेशर ठेवलं जात आहे. एक निवडणूक आयुक्त होऊन गेला टी एन शेषन, त्यांनी ज्या पद्धतीने या देशात तुम्हाला सांगतो निवडणुकीचा एक प्रोग्राम लावला होता, तसा प्रोग्राम लावणारा एखादा टी एन शेषन जन्माला यायला पाहिजे. पण आजची अशी परिस्थिती आहे की राजकीय लोकांनी हस्तक्षेप करून या महाराष्ट्रातच काय पण या देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं तुम्हाला सांगतो या निवडणूक प्रक्रिया राबवण्याचं काम केलं आहे. आता तुम्ही म्हणला इंदापूर तालुक्यात, इंदापूर तालुक्यात एकूण लोकसंख्या जर बघितली, मताची आकडेवारी जर एकूण बघितली तर ती इतकी झपाट्याने वाढली. पहिल्या निवडणुकीला तुम्हाला सांगतो दोन लाख चौऱ्याहत्तर हजार मतदान आहे आणि लगेच त्याचं तीन लाख चौतीस हजार मतदान होतंय. मग इतकी नोंद होणार म्हणजे असं काय इंदापूर तालुक्यात या महाराष्ट्र शासनाने निवडणूक प्रक्रियेचा प्रोग्राम राबवला आणि त्या लोकांच्या यादीमध्ये आणले. त्यांनी मुळात म्हणजे मैत लोकांचे नावं तर कमी करायचं सोडूनच द्या, पण त्यांनी छत्तीसगड म्हणा, सेंधवा मध्य प्रदेशमधला म्हणा किंवा धुळे नंदुरबार ह्या भागातल्या अनेक लोकांची नावं आपल्या ह्या मतदारसंघात इंदापूर तालुक्यातल्या सुद्धा आहेत.
धुळे, नंदुरबार,
म्हणजे झालं नाही कशावरनं म्हणायचं, ही हंड्रेड पर्सेंट झालं, एकशे एक टक्का झालंय.
म्हणजे
आणि ह्याची जबाबदारी देशाच्या राष्ट्रपतींनी घेणं गरजेचं आहे.
देशाच्या राष्ट्रपतींनी ताबडतोब कसल्या परिस्थितीत या महाराष्ट्राची तर चौकशी करावीच, पण ताबडतोब या महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावावी असं माझं ठाम मत आहे.
म्हणजे एकंदरीत ह्या ज्या निवडणुका झाल्यात, महाराष्ट्रातली झाली, लोकसभेची झाली, केंद्राची, तर ह्या बोगस निवडणुका झाल्यात का, फ्रॉड झाल्यात का, मतं चोरून झाल्यात का?
शंभर टक्के फ्रॉड झाले ते असं माझं स्वतःचं मत आहे. त्याचं एकमेव कारण आहे की ज्या माणसाचे सात आमदार निवडून येणार नाही त्या चाळीस आमदार निवडून येतात. कुठला बेश आला?
पण आता लाड लाडकी बहीण योजना राबवलेली, लाडक्या बहिणीने मतं दिलीत असं म्हणणं आहे त्यांचं.
ज्या मला सांगा, मग लाडके बहिणीची एकूण आकडेवारी काढा, ह्यांनी दिलेत किती लोकांना मत पैसे? एक दीड कोटी बाया महिलांना दिल्यात. मग दीड कोटी दीड कोटी जनतेने ह्यांना मतदान दिलं तर ह्यांचं कॅल्क्युलेशन काढला तर ही लय झाली तर नव्वद ते ब्याण्णव आमदाराच्या वर जाऊ शकत नाही ती दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी.
अडीच कोटी.
हा माझा अभ्यास आहे. जिल्ह्याचं जर काढलं, महाराष्ट्राचं काढलं किंवा देशाचं काढलं तर एकूण आकडेवारी जर बघितली तर ह्यांनी दिलेत किती महिलांना पैसे, आणि त्या महिलांनी एकूण त्या दिलेल्या महिलांपैकी किती टक्के मतदान महिलांचं झालं ऍक्च्युली. ही कुणाच्या तर आड दडून तुम्हाला सांगतो बंदूक हाणायचं काम करते ती, ही तसं नाही.
हे विकासाच्या विकासाच्या कामावरती लोकांनी मतं दिलीत असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
विक
विकास आणि लाडक्या बहिणींसाठी जी प्रबल अशी योजना राबवली ह्याचं मतदान आहे.
नाही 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 विकास विकास ह्या लोकांना काय पडलेला नाही. ह्या राजकीय नेत्यांना ह्यांचं फक्त एकच धोरण चाललंय, ह्या पक्षाचं जिरवायचं त्या पक्षाची ओढून आणायचे, त्या पक्षाचं जिरवायचं त्या पक्षातला आमदार फोडायचं. ह्याच्याशिवाय ह्यांना कुठलं विकासाचं काम नाही, काय नाही काय नाही. आणि विकास जर ह्यांच्या डोक्यातच असता तर त्यांनी असे प्रत्युत्तर दिले ना, ते रोज त्यांची टी व्ही चॅनलला स्टेटमेंट दिलं जात आहे की निवडू निवडणूक हरल्यानंतर लोक हे म्हणते, अहो निवडणूक हारायचा विषय सोडून द्या, पण लोकशाहीचा गळा कुठला, याचं काय करायचं? या देशाची इतकी मोठी लोकशाही आहे की त्या लोकशाहीला धोका निर्माण व्हायचा क प्रश्न निर्माण झालाय की कुणाला आमदार व्हायचं आणि कुणाला खासदार व्हायचा हा विषय नाही राहिलेला.
मला
हा लोकशाहीचा मोठा घोळ निर्माण करायचं काम केलेलं आहे. याची खचून चौकशी राष्ट्रपतींनी केली पाहिजे आणि राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करून कसल्याही परिस्थितीत या महाराष्ट्रात
निवडणूक आयोगच बरखास्त करायची वेळ आली का मग?
निवडणूक आयोग बरखास्त करण्यापेक्षा ज्या ज्या राज्यामध्ये झाल्या त्यांनी राष्ट्रपतीने त्याची खचून चौकशी करावी. या देशाचा राष्ट्रपती जरी आज ना राजकीयदृष्ट्या नामधारी दिसत असला तर प्रसंगांती तुम्हाला सांगतो इंदिरा गांधींनी सुद्धा आणीबाणी लावली होती. तशा पद्धतीचे एक महिला म्हणून मुर्मू मॅडमनी कसल्या परिस्थितीत तुम्हाला सांगतो कमीत कमी महाराष्ट्रात तर राष्ट्रपती राजवट लावावी असं माझं स्वतःचं ठाम मत आहे. आणि जर त्या ह्या भूमिकेशी सहमत नसेल तर येणारा काळ लोकशाहीसाठी घातक असेल असं माझं स्वतःचं ठाम मत आहे.
बघा आता म्हणजे मतदानामध्ये हेराफेरी होणं ही लोकशाहीसाठी घातकच आहे का?
हो, शंभर टक्के घातक आहे. लोकशाही धोक्यातच आली ना. अहो, एका एका मतदारसंघात चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार एवढी लोकसंख्याच नाही. ही बोगस लोकसंख्या कुठून आणली? महाराष्ट्राची लोकसंख्येचा अभ्यास केला तर अकरा साडे अकरा कोटीची लोकसंख्या आहे. डायरेक्ट गेली नाही त्या आता तेरा कोटी चौदा कोटीच्या घरात. ह्याचा ह्याची चौकशी कोण करणार? अनेक मतदार, अनेक लोक तुम्हाला सांगतो समाजकारणात राजकारणात भूमिका स्वीकारत असते ते. पण वस्तुस्थितीने बघितलं तर या महाराष्ट्रात वस्तुस्थिती अशी आहे की आकडेवारी जी वाढली ती नुसती मतदारापुरती वाढलेली नाही, लोकसंख्या सुद्धा त्या पटीने वाढून बसली आहे. मग ती खरी आहे का खोटी आहे ह्याची चौकशी कोणी करायची?
मग आता निवडणूक आयोग काय म्हणतंय की आता पुन्हा पडताळणी सुरू केलेली आहे. पडताळणीमध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरला तर कर कळल असं निवडणूक आयोगाचं मत आहे.
हा,
पण त्याला देखील राहुल गांधींनी विरोध केलेला आहे.
ह्याला काय करायची गरज नाही. तुम्हाला सांगतो, जनता दोन मिनिटात तुम्हाला सांगतो त्याचा कौल दाखवते. जनता ज्यावेळेस रस्त्यावर उतरल त्यावेळेस त्यांना पळती बोई होईल. ही आज जरी त्यांना वाटत असलं की आम्ही राज्यकर्ते म्हणून ही करतोय, तर लोकांनी ज्यावेळेस जनता रस्त्यावर उतारते त्यावेळेस हे निश्चित असतं की त्यांनी लक्षात ठेवावं. त्याच्या आतच त्यांनी तुम्हाला सांगतो वस्तुस्थिती बघून झालेल्या निवडणुकीची सखोल चौकशी करून राष्ट्रपतीने राष्ट्रपती राजवट लावावी, कमीत कमी महाराष्ट्रात तर लावावी, माझं स्वतःचं ठाम मत आहे.
बरं, दुसरं एक असं की आता निवडणूक राहुल गांधींनी जे बारा प्रश्न विचारले होते निवडणूक आयोगाला त्याचे उत्तर निवडणूक आयोगाने दिले ती, तरी सुद्धा मग आता राहुल गांधी कशासाठी आंदोलन करते?
आता त्यांनी काय विचारलं होतं, त्यांना पाहिलं होतं फुटेज, ते फुटेज देऊ शकलेत का?
नाही.
त्यांनी एक त्या त्याला संलग्न कुठलंही उत्तर राहुल गांधीला त्यांनी दिलेलं नाही. फक्त पत्रकार परिषद घेतली आणि एक देखावा निर्माण केला.
पण फुटेज दिले तर त्यात फुटेज दिलं तर त्यात कळलं ना कुणाला मतदान दिलं ते.
ऐका ऐका, वस्तुस्थिती बघितले तर त्यांनी कोणाच्या जर प्रेशर खाली एक पत्रकार परिषद घेतली, ते कोणाचं प्रेशर असेल ते समाजाला सगळ्या माहीत आहे. त्या प्रेशर खाली पत्रकार परिषद घेऊन त्यांनी एक लोकांची दिशाभूल करण्याचा एक कार्यक्रम राबवला. याच्या व्यतिरिक्त निवडणूक आयोगाने काय केलं नाही. निवडणूक आयोगाने ज्या जबाबदारी स्वीकारून ताबडतोब त्याचं ऍक्शन घ्यायला पाहिजे होतं, ऍक्शन घेतली नाही. आता लोकांच्या कोर्टामध्ये स्वतः राहुल गांधी प्रत्येक ठिकाणी दौरे करून समाजापर्यंत पोचून समाजाला वस्तुस्थिती लोकशाहीची सांगतात. ज्यावेळेस लोकांना वाटत त्यावेळेस लोक त्याला पाठिंबा देते नाही, अशी वस्तुस्थिती आहे.
राहुल गांधीच्या मागे जी लोक फिरतायत ही सगळे पावशे पैशाने हजेरीने आणलेत असं म्हणतात.
आता लोक काय का म्हणा नाही, पण लोकांना खरं आणि खोटं ही ताबडतोब कळतं. लोक त्या प्रत्येक गोष्टीवर एक डोळा ठेवून आहे ती प्रत्येक गोष्ट कुठल्या वेळेस काय होईल. पण ही थोड्या दिवसाचा कार्यक्रम आहे, ह्याच्यात तुम्हाला सांगतो याच्यात अराजकता माजल असं माझं स्वतःच मत आहे.
बरं, महाराष्ट्रातलं जे सरकार आलंय, आता तुम्ही महाराष्ट्रातल्या सरकारबद्दल म्हणताय राष्ट्रपती राजवट लागू केलं पाहिजे, पण विषय असा आहे, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस अजित पवार उपमुख्यमंत्री होतं. त्यांनी जे काम केलंय, लोकांपर्यंत काम पोचलंय, त्याच्या जीवावर लोकांनी एवढी मतं दिल्यात ना त्यांना.
ऐका ऐका, ह्याच्या अगोदर सुद्धा गोपीनाथ मुंडे साहेबांनी काम केलं, विलासराव देशमुख, असं गवगवीत दोन तृतीयांश बहुमत या महाराष्ट्रात.
काम केलंय त्यांनी.
अहो या महाराष्ट्रात कधीच नाही. आम्ही ज्या वेळेस मतदानाचा आम्हाला अधिकार आला त्या दिवसापासून आजपर्यंत बघतो, ही निवडणूक जनतेच्या माध्यमातून जर झाली असती तर ही एकशे पंचेचाळीस बहुमतापर्यंत जाण्यासारखी यांची परिस्थिती नव्हती, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि ती जर म्हणत असली ना तर त्यांनी आत्ता राजीनामा द्यावा आणि उद्या निवडणुका लावा त्या, आणि मग त्यांना कळण वस्तुस्थिती काय ते.
पण आता आपण जर असं म्हटलं तर तेलंगणामध्ये सरकार काँग्रेसचं आलंय, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, अं, त्या हैदराबादमध्ये अं, <clears throat> Chandrababu नायडूचं सरकार आलंय, विरोधी सरकार आले ते. मग आता ही कशी सरकार आली?
अहो ही परिस्थिती अशी आहे की काय राज्यामध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी क्लीन चिट दिली या, पण काय राज्य आहे, दिल्लीसारखं राज्य आहे, महाराष्ट्रासारखं राज्य आहे, टार्गेट करून तुम्हाला सांगतो इथल्या सत्ता हलवून लावल्या ते.
हा.
ही वस्तुस्थिती आहे आणि नाकारता येणार नाही. येणार भविष्यातली का भविष्यातला येणारा काळ जनता ठरवेल त्या विषयात, असा विषय आहे.
बरं, आता अं, दुसरं असं आहे की आता भाजपचे जे सगळे नेते आहेत, हा, तर ह्यांचं काय मत येतं की बाबा तुमची सत्ता आली की मशीन चांगली आहे आणि भाजपची सत्ता आली की मशीनमध्ये घोटाळा आहे. मग हे असं का तुम्ही म्हणताय तुम्ही लोक सगळे?
अहो निवडणूक प्रक्रियेत जनतेने कोणाला मतदान द्यायचं ते दिलं असं जर त्यांचं मत असेल तरी हा आकडा वाढलेला, ही फुगलेला आकड्याची माहिती द्यावी ना. एका एका मतदारसंघात चाळीस चाळीस हजार मतदार इतकं वाढतंय आणि त्यांचं त्यांचा ऍड्रेस प्रूफ नाही.
संध्याकाळी सहा नंतर अठ्याहत्तर लाख मतं.
ते निवडणूक आयोगावर माहितीच्या अधिकारात आम्ही सगळं डिटेलमध्ये काढलंय त्याचं की कुठल्या गावामध्ये किती मतदानाचे डिप्रेशन मध्ये गेलंय, किती मतदान त्यातनं डायव्हर्ट झालंय, सगळे मतदानाची आकडेवारी काढले तर ती लोक त्या गावात उपलब्ध नाही. ती मग मतदार यादीत आली कुठनं? ह्याला कोण जबाबदार आहे? याला इंदा महाराष्ट्राचं प्रशासन जबाबदार आहे असं त्या माझं मत आहे.
मग ह्याला तुमचं काम नाही का? ज्या वेळ ज्या वेळेस मतदार मतदार याद्या
त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा.
ज्या वेळेस मतदार याद्या निवडणूक आयोग प्रसिद्ध करतं त्यावेळेस बघण्याचे काम जबाबदारी तुमची नव्हती का मग निवडणुकीच्या अगोदर?
अहो वस्तुस्थिती बरोबर आहे, पण तिथनंच ऍड करून मशनी जर आल्या तर इथं तुम्ही काय करून उपयोग आहे का? त्या सिस्टीम मध्येच मशनी आल्या असं आमचं स्वतःच मत आहे.
मस्त. हा,
त्या सिस्टीम मध्ये मशनी आल्यानंतर इथले स्थानिक लोक काय करणार आहेत? तिथं सगळं कवच असतं गव्हर्नमेंटचं, तिथे शिपाई बसतो.
पण आता
तुम्ही थोडं काय बोलायला गेला किंवा वस्तू तिथे ती बघायला गेला तर त्यांना तिथनं लगेच दोन मिनिटात तिथनं बंदोबस्तात बाहेर काढलं जातं. जनतेला तिथं थोडंच हे केलं जातं का? ऑब्जेक्शन घेणारे एजंटला सुद्धा तुम्हाला बेदम मारून बाहेर काढते ती. अशी अवस्था.
आता तुमचा मुद्दा काय आहे की बाबा मतदार याद्या मतदानात नावं वाढवले ती आणि तो घोळ आणि ती जी मतदार आहे ती ऑटोमॅटिकली इकडं वर्ग झालेला आहे, असंच मत आहे ना?
तेवढंच मतदान झालंय आणि तेवढ्याच जेवढं मतदान वाढवलं गेलंय तेवढंच मतदान अपोजिट पार्टीला पडून तेवढ्याच मताने ती लोक निवडून आले. ती काय काय मतदारसंघात त्यांचं टार्गेट होतं चाळीस हजाराचं काय, मग ते काटावर काय आमदार तिथलं लागलं.
हम्म. हा.
म्हणजे अशी परिस्थिती झाली एकंदर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी साधारणतः एकशे पंच्याहत्तर मत मतदारसंघात हा गोळ आहे. त्याच्या अजून आम्ही माहिती अजून माहितीच्या अधिकारात काढतोय, त्यातली बरीचशी माहिती आम्हाला उपलब्ध नाही, पण जुनी यादी आमच्याकडे होत्या त्या यादीप्रमाणे जर बघितलं असता त्यांनी जी सही शिक्क्याने दिलेली यादी आहे त्या आपल्या त्या माध्यमातून आम्ही सखोल चौकशी करतोय, पण थोड्या दिवसात ती बी समोर येईल.
बरं, आता तुमचं मत बाबा बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यावं असंच आहे ना, इथपर्यंतच मत आहे ना?
बॅलेट पेपर नाही, मतदाराला एक स्वतंत्र स्वायत्तता देऊन तुम्हाला सांगतो मतदानाची त्याला कुठल्या बूथवर आणायची गरज नाही, काय नाही काय नाही.
मग
त्याला लोकशाही मा माहीत आहे, त्याला मतदान कसं करायचं ही माहीत आहे. उमेदवारांनी उमेदवारांनी उभं राहायचं आणि ज्याला कोणाला मतदान करायचं त्याला एका प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला सांगतो त्याने ते ऑनलाईनला सुद्धा मतदान करू शकतो. आता सरकारने डिजिटल इंडिया केला आहे, मग मतदारच कशासाठी तुम्हाला सांगतो ह्याच्यात ठेवलंय.
आपण ते ऑनलाईन चोरी होईल ना मतदान, पण ऑनलाईन तर लय चोरी होईल ना. समजा मला मतदान करायचंय, एखाद्याने पैसे दिले तर त्याला घरी बसून मतदान करायला होईल ना मग.
तसं नाही तसं नाही तसं नाही, त्याच्या त्याला जे मतदान करायचंय ते एक वेगळ्या पद्धतीचं एक सिस्टीम राबवून ती केलं जाईल.
मग
पूर्वी करत होते आपण गावगाड्यात बसल्यानंतर बहुमत जर करायचं झालं तर एकत्र बसूनच निर्णय करत होतो ना की बाबा कोण कुठं का कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, असं ठरवून लोक पूर्वी चालवत होते, पण कधी वादविवाद होत नव्हते.
पण पण हे सगळे निवडणुकीची प्रणाली सगळी तुमच्या मनावर तर चालणार नाही ना.
म्हणूनच सांगतोय की लोकशा लोकशाहीमध्ये तुम्हाला सांगतो लोकांना दिलेला अधिकार आहे त्याचा गैरवापर झाला आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून निवडणूक आयोगावर काय ऍक्शन घ्यायचं ते राष्ट्रपतींनी ताबडतोब करावं आणि कसल्या परिस्थितीत ज्या ज्या राज्यामध्ये परिस्थिती झाली तिथं राष्ट्रपती राजवट लावून पुन्हा निवडणुका घ्यावात असं माझं मत आहे.
तर हे होते आपल्याबरोबर टोपेवाले बाबा म्हणजेच दिलीपराव आगलावे हे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.